तुम्हाला काय बोललेला, मी मागणार नाही काय पप्पांकडे, ते मी आता टाकते. हो नमस्कार, कसे आहात सर्व? मजेत ना? मी आशा करते तुम्ही सर्व एकदम मस्त, एकदम छान, एकदम अगदी टकाटक असाल. मी तेजू तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये खूप सारं खूप अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा आपला व्हिडिओ आहे तो सुरू करते. तर मंडळी, आज आहे आमच्या माणगावची यात्रा, म्हणजे आमचे कुलदैवत वगैरे तिकडेच आहेत आणि तिथे यात्रा आहे. आता तिकडे पण जायचं आहे. तर विचार केला की आज व्हिडिओ शूट करूया, आजचा दिवस तुमच्यासोबत शेअर करूया. पण त्याआधी बबडूला घेऊन चालले स्कूलमध्ये. तुम्हाला बबडूचं लुक दाखवते, विंटर लुक. स्कूलमध्ये कसं थंडी वगैरे चालू झाली तर कसं स्वेटर वगैरे सगळ्या गोष्टी, स्वेटर, शूज, सॉक्स या सगळ्या गोष्टी कंपल्सरी झाल्यात. तर ना त्याला आज फर्स्ट टाइम मी तसं करून पाठवलंय, स्वेटर, शूज, शू म्हणजे सॉक्स वगैरे सगळं घालून, नाहीतर कसं नॉर्मल जायचा. तर तुम्हाला मी त्याचा लुक दाखवते, तो कसा दिसतोय ते. बाबू लपू नको, दाखव कसा दिसतोय, दाखव. इकडे इथं उभा राहा, इथून उभा राहा. हम्म. तर असा दिसतोय माझा सोनू. बाय बाय कर, सांग स्कूलला चाललो मी. हा चला. तर आता त्याला घेऊन जाते स्कूलला आणि त्याचबरोबर ना गाजरचा हलवा बनवायचा. थंडी चालू झाली, गाजर मस्त यायला लागलेत, तर विचार करते की हलवा बनवूया, विकीला आवडतो. तर मग आता ह्याला सोडते, बाजारात जाते, गाजर वगैरे घेऊन येते आणि त्याची रेसिपी सुद्धा तुमच्यासोबत शेअर करते. आणि त्यानंतर आपण आपल्या मंदिरात जाऊया माणगावच्या. ठीक आहे, चलो. टीचरना दाखवशील शूज? काय दाखवशील, काय बोलशील? चल पटापट चल, लेट झाले. Bye bye. सगळी घरातली कामं उरकलीत, विहानला सोडलं स्कूलमध्ये, त्यानंतर बाजारात गेले, मस्त असा नाश्ता आणला, कारण की काय बनवलं नव्हतं सकाळी, आज सुट्टी होती विकीला, त्याच्यामुळे टिफिन वगैरे पण बनवलं नाही आणि टिफिन नाही त्याच्यामुळे नाश्त्याला काय बनवलंच नाही मी सकाळी. सो तिथून मी मस्तपैकी मेंदूवडे आणले खायला, ते खाऊन वगैरे झालेत. येता येता मस्त गाजर, दूध, सगळ्या गोष्टी जे गाजर हलव्याला लागणाऱ्या आहेत, सिंपल सोबर गाजरचा हलवा बनवणार आहे मी आणि झटपट गाजरचा हलवा बनवणार आहे. त्यासाठी जे काय लागतं ते पण येताना घेऊन आले. बाकीची घरातली कामं आहेत ती सगळी उरकलीत, कपडे कचरा बिचरा सगळं सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत करून. आता जेवण वगैरे काय करायचं नाहीये दुपारचं, कारण आमच्या मामी आहेत, म्हणजे मामाचं घर आहे विकीच्या माणगावला आणि तिथेच जेवण वगैरे होईल आमचं. सो जेवण तर करायचं नाही आपल्याला, फक्त आता गाजरचा हलवा जो आहे तो करते आणि गाजरचा हलवा कुकरमध्ये बनवणार आहे मी आणि त्याचीच रेसिपी तुम्हाला शेअर करणार आहे, कारण झटपट बनवायचं आहे मला. आता विकी सॉरी मला आता विहानला आणायला सुद्धा जायचं आहे. एकला दहा कमी असताना मला इथून निघायला लागेल आणि आता वाजलेत आता बारा वाजलेत, आता झटपट बनवायला लागेल आपल्याला, म्हणून कुकरमध्येच बनवायचं ठरवलंय आणि तुमच्यासोबत शेअर करते. कुकरमध्ये झटपट जर आपल्याकडे वेळ कमी आहे आणि मस्त असा गाजरचा हलवा खायची इच्छा झाली तर फटाफट अगदी गाजरचा हलवा बनवू शकतो. फक्त गाजर किसून घ्यायचं आहे आधी. गाजर न किसता पण मी एकदा दोनदा बनवलेला आहे गाजरचा हलवा, पण मला ना तो नाही आवडत एवढा खरं सांगायचं तर, कारण की त्याचं जे टेक्स्चर आहे ना ते आपल्या नॉर्मल गाजरच्या हलव्याचं नाही आहे. कारण आपण ना स्मॅश करतो, पावभाजीचं किंवा बटाट्याचं स्मॅशर असतं त्याने तुकडे तुकडे करून कुकरला एकदम शिजवून घ्यायचं आणि मग स्मॅशरने स्मॅश करायचं आणि त्याच्यामुळे ना ते स्मॅश स्मॅश असं चे म्हणजे खाताना ते फील नाही येत गाजर हलवा खातोय असं. तर गाजर हलवा किसून घेतला ना तर ते फील होतं की ते चरचरीत चरचरीत थोडंसं तोंडात लागतं ना, ते मला जाम आवडतं. म्हणून मी नेहमी गाजरचा हलवा गाजर किसूनच करते आणि तोच बेस्ट आहे. तर जास्त बडबड काही करत नाही कारण झटपट करायला लागणार आहे मला. गाजरच्या हलव्यासाठी फक्त मी तुम्हाला सांगते काय काय घेणार आहे ते, एकदम कमीत कमी साहित्य लागणार आहे आणि झटपट बनणार आहे. गाजर घेतलेत मी अर्धा किलो, त्यानंतर अर्धा किलो गाजरला अर्धा लिटरच दूध घेणार आहे आणि साखर आपल्याला लागणार आहे, वेलची पावडर लागणार आहे आणि थोडंसं मीठ टाकणार आहे चवीनुसार. कुठलाही गोड पदार्थ आपण करतो ना तर थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि त्यानंतर ड्रायफ्रुट्स तुम्हाला ऑप्शनल आहेत, जर पाहिजे असतील तर तुम्ही टाका, नसतील तुमच्याकडे तर नाही टाकलं तरी पण चालणार आहे. तर चलो फटाफट ना करायला घेऊया. दोन चमचे साजूक तूप टाकते. तर तूप थोडंसं मेल्ट झालं ना, गरम झालं ना की आपल्याला किसलेला गाजर घेतला मी अर्धा किलो, तर तो ह्याच्यात टाकून देते. आता याला परतून घ्यायचं आहे थोडंसं तुपामध्ये, म्हणजे तुपाचा जो फ्लेवर आहे ना तो गाजरमध्ये छान असा उतरेल. दोन ते तीन मिनिटं आपल्याला परतून घ्यायचंय फक्त.
गाजर दोन तीन मिनटं परतल्यानंतर मी यामध्ये दूध टाकलेलं आहे मलाई सकट. याला परत व्यवस्थित मिक्स करून ना झाकण लावून द्यायचं आहे कुकरचं आणि याला एक शिट्टी काढायची आहे.
आता आपल्याला याला ना मीडियम फ्लेमवर एक शिट्टी काढायची आहे. एक शिट्टी झाली की नंतर तुम्हाला दाखवते की पुढे काय करायचं आहे ते. आता मी परत गॅस चालू केलाय आणि आता तुम्ही बघू शकता हे कसं पातळ पातळ आहे ना, ते आता हळूहळू घट्ट होऊन जाईल. पण त्याआधी आपल्याला साखर टाकायची आहे यामध्ये. आता अर्धा किलो गाजर आहे तर इथे पाव किलो आपल्याला साखर टाकायची आहे. ही वाटी म्हणजे पाव किलोची आहे, पण मी थोडीशी कमी घेतली कारण जास्त गोड आमच्या इथे आवडत नाही सगळ्यांना, म्हणजे जास्त गोड पण नाही करायचं आहे मला, म्हणून तर थोडंसं कमी घेतलेलं आहे मी साखर पाव किलोपेक्षा. तुमच्याकडे जर गोड जास्त खात असते तुम्ही पाव किलो घेऊ शकता. आता ही सगळी साखर जी आहे टाकली मी.
थोडंसं मीठ टाकणार आहे आणि इथे थोडीशी वेलची पावडर टाकणार आहे मी, एक चमचा भरून जवळजवळ आहे. आता याला ढवळत राहायचं आहे अधूनमधून, जेणेकरून खालून ना करपायला नको म्हणून. एकदम स्लो गॅस नका करू. आणि आपल्याला थोडं थोडं मधून मधून फक्त ढवळत राहायचं आहे, पाणी जे आहे ते आटेपर्यंत. एक पाच ते दहा मिनिटं लागतील. आपला मस्त असा गाजरचा हलवा रेडी झाला. असं थोडंसं थोडंसं पाणी याच्यामध्ये ठेवायचं, कारण थोडा थंड झाला ना तो की परत पूर्ण आटेल तो, त्याच्यामुळे हे असंच ठेवायचं, नाहीतर मग हलवा बनवायच्या ऐवजी बर्फी बनवायला लागेल आपल्याला त्याची. तर अशाच ह्याच्यामध्ये पाहिजे आपल्याला. आता आपल्याला शेवटला सगळ्यात ड्रायफ्रूट्स टाकायचे आहेत, असे मी बारीक बारीक कट केलेले आहेत, ते मी आता टाकते आणि मस्त असं मिक्स करूया. गॅस आता बंद करते. आपला गाजरचा हलवा झालेला आहे रेडी. आता याला फ्रीजमध्ये ठेवायचा आणि थंड थंड मस्त असं एन्जॉय करायचा. स्कूलमध्ये जाताना त्याचा स्पीड एकदम कमी असतो आणि आता घरी जायचं आहे ना स्कूलमधून तर त्याचा स्पीड बघा का, मी कुठे आहे बघा आणि तो कुठे आहे बघा, कुठे पोहोचलाय. घरी जायचं तर एवढं फास्ट, घरी जायचं तर एवढं फास्ट जातो काय का? तुला पण येतं. थांब थांब, शिस्तीत शिस्तीत. स्कूलमध्ये काय काय शिकवलं सांग मला, काय काय केलं? लेटर शिकवलं. दे हाय फाय. अरे वा, लेटर शिकवलं आज स्कूलमध्ये. स्टील बॉडी आहे बबडूची. तर आम्ही झालोय असं रेडी. हे आमचे धनी, धनी हाय तरी करा. आणि बबडू आणि मी चाललोय यात्रेला. बोल यात्रेला. ये. तर आता चाललो यात्रेला माणगावला. बघूया पुढे काय काय करतोय ते. चलो. तुम्हाला काय बोललेला, मी मागणार नाही काय पप्पांकडे. बबडूचा हट्ट झाला चालू. बबडी असं नाही करायचं. बबडी काय ऐका नाही झालंय.
चांगलं लागतंय. वाटतंय का गेल्या वर्षी घाबरत होता. वाव, काय नाही काय नाही काय नाही होत, मार ये ये ये. काय झालं? जा घाबरला
जा नाच जा. बस संपला संपला गेम. जा अजून नाचत आहे जा.
घाबरला. अरे काय नाही होत, तिथे लागत नाही, लागत नाही जा.
जा नाही लागत जा. घाबरतो जा.
डरपोक.
नाही.
तर आम्ही आलेलो आहोत घरी. जत्रेमध्ये ना जाम गर्दी होते, त्याच्यामुळे जास्त काही शूट नाही केलं. थोडंसं मंदिरात वगैरे जे काही शूट केलं तेवढंच. आणि त्यानंतर जेवून वगैरे ना आम्ही आमच्या मावशींकडे गेलो होतो त्यांना बघायला. त्यांची थोडी तब्येत बरी नाही ना, त्याच्यामुळे मग तिकडे गेलो होतो आणि त्यामुळे काही शूटच नाही केलं. मग आत्ताच आले घरी, अर्धा पाऊण तास झाला असेल येऊन. आणि आता विचार केला, हलवा खाल्ला नव्हता सकाळी, म्हणजे दुपारी केला होता तर, कारण मी तशीच गेलो ना बनवून. मग मी फ्रीजमध्ये ठेवला होता, का होतं ब्लर होते, फ्रीजमध्ये ठेवला होता. आता विकीला देते आणि त्यांना विचारते की हलवा कसा झालाय ते, ते सांगतील खाऊन, प्रतिक्रिया घेऊया. ओ झालं का तुमचं? आहो आहो. <laughs> इथे सगळी जत्रा जी आहे ना ती बघा, सगळी इथं निघाले जत्रा बाहेर. एक पण खेळला ठेवला नाही त्यांनी, सगळं काढला का आणलेलं नवीन. बाबू तुझी खेळणी दाखव ना काय काय आहेत सगळ्यांना. हा रागवलास का? खाऊ नाही, हे खाऊ खायचं टाइम आहे का? खाऊ खायचं, हलवा खाय, हलवा, गाजर हलवा ते नो. ये ये चल, ये चल. पुस्तकांना कवर घालायचं अजून ना तुझ्या. चल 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 पटपट इकडे. हलवा ले लो. बघ खाऊन कुकर मधला हलवा. जशी शॉर्ट व्हिडिओला अशी ऍक्टिंग करतात तशी खरंच चांगला झाला ना.
तर ठीक आहे मंडळी, असा आपला आजचा व्हिडिओ होता, असा माझा आजचा दिवस होता.
थांब, मी भरवतो इकडं.
तर आजचा व्हिडिओ वेळात वेळ काढून बघितलात त्यासाठी खरंच खूप सारं thank you.
थांब, देतो मी थांब.
आणि गाजर हलवा नक्की करून बघा, सीझन चालू झालेला आहे मस्त असा गाजरांचा. तर तुम्ही पण असा कुकरमध्ये ना झटपट होतो, तर असा ट्राय करून बघा आणि मला सांगा की तुमचा हलवा जो आहे तो कसा झालाय तो. तर ठीक आहे, पुन्हा भेटूया मस्त अशा छान अशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत आहे ना आपली आणि आपल्या माणसांची काळजी घ्या. ठीक आहे, बाय.
जय हिंद, जय महाराष्ट्र.